नमस्कार मैत्रिणींनो, तर मी सुशीला silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, 38 अपर चेस्ट आणि फुल बस्ट 39 आहे. ज्यावेळेस अपर चेस्ट आणि फुल बस्ट मध्ये जास्त डिस्टन्स असेल, जसं की 1 इंचाचा, 2 इंचाचा, 1.5 इंचाचा, 3 इंचाचा, अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, ज्यावेळेस तुम्ही पूर्ण उंची घेता त्यावेळेस बॅक साईडच्या उंचीपेक्षा फ्रंट भागाची उंची ही जास्त घेऊन मग Paper cutting करायचंय, जेणेकरून तुमचा जो फ्रंट बाजूचा भाग असतो, जसं की पुढे शोल्डर उतरणे, कटोरी ही योग्य पद्धतीने फुल बस्ट मध्ये न बसणे, योगपट्टी फुल बस्ट वरती चढणे, असे भरपूर सारे प्रॉब्लेम हे क्रिएट होतात, ते होत नाही. तर कटिंग कशी करायची प्रॉपर ते मी स्टेप बाय स्टेप पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंची अशी कमेंट्स येते की ताई थोडासा डीप गळा केला की आर्महोलमध्ये फुगा पडणे, शोल्डर उतरणे किंवा बॅक साईडचे कटिंग करताना काय बदल केला पाहिजे. तर इथे मी तुम्हाला तेच आज कटिंग इथे शिकवणार आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने कटिंग केली पाहिजे, सर्वप्रथम मी इथे सर्वांना सांगते की ज्यावेळेस तुम्ही पूर्ण उंची घेता त्यावेळेस बॅक साईडने आपण पूर्ण उंची घेत असतो, तर बॅक साईडचा जो भाग असतो तो आपला पूर्ण प्लेन असतो, ओके. आणि फ्रंट भागाचा आपला जो बॉडीचा शेप असतो किंवा छातीचा उभार असतो इथे फुलबसचा, तर त्याच्यामुळे आपले काय असते ना, फ्रंट भागाची उंची बॅक साईडपेक्षा जास्त असते, म्हणून पुढच्या भागाची उंची नुसार आपल्याला कटिंग करायची असते. मग पुढच्या भागाची पण उंची घ्यायची असते का, तर नाही, इथे आपण पाठीमागच्या भागाचीच उंची घेत असतो आणि त्याच्यानुसारच आपण फ्रंट भागामध्ये बदल करून मग आपण कटिंग करत असतो. तर पुढच्या भागाची उंची हा नेहमी आपण रेग्युलर एक्स्ट्रा घेऊनच मगच कटिंग करत असतो. तर कशा पद्धतीने करायचं हे व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, सर्व प्रॉब्लेम तुमचे इथे सॉल्व्ह होणार आहेत. तर इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया, तर कंटिन्यू राहायचं व्हिडिओवरती. तर मैत्रिणींनो, इथे आपण कटोरी ब्लाऊजचं हे मेजरमेंट कस्टमरचं मी लिहून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मेन म्हणजे कटोरी ब्लाऊजचे आपले भरपूर सारे Paper cutting झालेले आहेत किंवा मी भरपूर साईजचे वेगवेगळे कटिंग दाखवलेले आहेत, तरी सुद्धा ह्या कटिंगमध्ये आपण थोडासा बदल करणार आहोत. ते म्हणजे अपर चेस्ट फुल बस्ट नुसार बऱ्याच वेळा काय होतं, अपर चेस्ट आणि फुल बस्ट हे सेम नसतं, अशा वेळेस कटिंग कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. मेन म्हणजे बऱ्याच वेळा बॅक साईडपेक्षा फ्रंट बाजूची उंची ही जास्त असते, एखाद्याच्या कस्टमरच्या छातीचा उभार जर जास्त असेल अशा वेळेस बॅक साईडपेक्षा फ्रंट बाजूची उंची त्या कस्टमरची आपल्याला जास्त घ्यावी लागते. मग अशा वेळेस आपल्याला कटिंगमध्ये काय बदल करावा लागतो. आता इथे तुम्ही म्हणणार की उंची तर आपण 14 घेतलेली, तर सर्वप्रथम आपण इथे उंची जाणून घेऊया. पूर्ण उंची इथे 14 घेतलेली आहे. छातीचं मेजरमेंट अपर चेस्ट म्हणजे अपर छाती आणि फुल छाती, इथे अपर छाती 38 घेतली, फुल चेस्ट इथे 39 घेतली. आता इथे 1 इंचाचा डिफरन्स आलेला आहे, बऱ्याच वेळा 2 इंचाचा, 3 इंचाचा अशा पद्धतीने 4 इंचाचा सुद्धा डिफरन्स येतो अपर चेस्ट आणि फुल बस्ट मध्ये, ओके. त्याच्यानंतर कंबर इथे 33 घेतलेला, शोल्डर इथे 15 घेतलेला, आर्महोल राऊंड इथे 17.5 घेतलेला आहे, पुढचा गळा 7 इंचाचा आहे, मागचा गळा इथे 3.5 इंचाची पट्टी ही तयार ठेवायला सांगितलेली आहे कस्टमरने, ओके. तर म्हणून पट्टी तयार असं नाव टाकून घेतलेलं आहे. बाहीची उंची इथे 4.5 आहे आणि दंड घेर म्हणजे बाहीचा घेर इथे 13 आहे, त्याचा निम्मा 6.5 घेतलेला आहे मी. तर हे आपलं टोटल मेजरमेंट झालेलं आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम उंची टाकणार आहोत, ओके. उंची तर इथे 14 घेतलेली आहे. मग फ्रंट बाजूची उंची ही जास्त कशी घ्यायची, तर ज्यावेळेस आपण Paper cutting करणार आहोत त्यावेळेस इथे कशा पद्धतीने आपण बदल करणार आहोत ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण इथे काय करणार आहोत, बॅक साईडची कटिंग करणार आहोत. तर बॅक साईडची कटिंग करताना आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. पूर्ण उंची माझी इथे किती आहे, 14 आहे, ओके. तर 14 अधिक त्याच्यामध्ये 1 Inch आपण काय करतो, silai मार्जिन घेतो. मग इथे आपण काय करणार आहोत, 15 इंचावरती मार्किंग करणार आहोत. मी इथे 15 इंचावरती सर्वप्रथम मार्किंग करून घेणार आहोत. बॅक साईडला आपण पूर्ण उंचीमध्ये 1 Inch ऍड करत असतो, हे लक्षात ठेवायचं. आणि पुढच्या भागामध्ये आपली जे एक्स्ट्राची मार्जिन असते ती आपण उंचीमध्ये ही वाढवत असतो. तर ते छातीच्या उभारनुसार किंवा कस्टमरची बॉडीचा शेप बघून आपण ते ऍड करत असतो. तर ते तुम्हाला पुढे शिकायला मिळेलच. आता इथे आपल्याला शोल्डर घ्यायचं, तर त्याच्या आधी आपण जी तयार पट्टी ती इथे टाकून घेऊया 3.5 Inch. त्याच्यामध्ये अर्धा Inch प्लस केलं, कारण इथे शिलाईमध्ये जाणार, या ठिकाणी शिलाईमध्ये जाणार, अर्धा Inch ते एक्स्ट्रा घ्यावं लागेल. मग त्याच्यानंतर तयार आपल्या इथे बरोबर 3.5 इंचाची पट्टी तयार होते. तर इथे तुम्ही बघू शकता मी मार्किंग केलं 4 इंचावरती. तर गळ्याची उंची इथे आपली किती आलेली 11 Inch, 11 Inch आलेली आहे. ओके, तर इथे जे शोल्डर घेतलेलं आहे आपण, शोल्डर किती 15, 15चं निम्म किती होणार आहे 7.5 Inch. 7.5 इंचावरती मार्किंग केलं तर इथे मी 2.5 Inch हे काय करणार आहे मायनस करणार आहे, कारण बॅक साईडचा जो गळा आहे तो आपला डीप आहे, त्याच्यामुळे इथे जे शोल्डर आहे ते मी काय करणार आहे इथे निम्म शोल्डर मधून 2.5 Inch मायनस केलं तर माझं शोल्डर इथे किती येणार आहे 5 Inch. हे बघा 2.5 Inch मी इथे वजा केला तर माझं जे शोल्डर आलेलं आहे ते 5 Inch. 5 इंचावरती इथे मी मार्किंग केलं, हे काय केलं आपण 2.5 Inch वजा केला, 11चा गळा असल्यामुळे आपण इथे काय केलं वजा केलं, तर माझं शोल्डर तयार किती आलेलं आहे इथे 5 Inch. 5 इंचावरती मी इथे मार्किंग केलं. आता वरती येऊन आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची आहे, ती म्हणजे मी कितीवर करणार आहे 6 इंचावरती. 6 इंचावरती ह्या बाजूने पण आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता ही जी फिक्स लाईन आहे ती साधारणतः आपल्याला 5.75 6 इंचावरती घ्यायची आहे ह्या मापामध्ये 38 अपर चेस्ट मध्ये. आणि जर राऊंड आपला कमी जास्त झाला तर अशा वेळेस आपण काय करणार आहोत, तो ही लाईन कमी जास्त करायची, म्हणजे राऊंड पण कमी जास्त होतो. ओके, आता अर्धा Inch आपल्याला इथे कंपल्सरी क्रॉस बॅक द्यायचंय. ह्या पद्धतीने आपण क्रॉस बॅक दिलं. त्याच्यानंतर आता पाठीमागचा जो शेप आहे तो आपण इथे 1 इंचावरती देणार आहोत, कारण गळा डीप असल्यामुळे इथे आपल्याला 1 इंचावरती शेप देणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे तुमचं थोडं सुद्धा आर्मोल मध्ये वगैरे फुगा येणार नाही. या पद्धतीने घेतला. आता अपर चेस्ट आपली किती आहे इथे 38 आहे. 38चा चौथा भाग किती येणार आहे तो म्हणजे आपला इथे 9.5. आता 9.5 पाठीमागचा गळा आपला हा थोडक्यात इथे 3 इंचापर्यंत असणार आहे, म्हणून मग इथे मी 9.5 चौथ्या भागामधून मी काय करणार आहे 3 लाईन वजा करून घेणार आहे, म्हणजे 9.1 अशा पद्धतीने छातीचं मेजरमेंट मी टाकणार आहे. 9 इंचाला एक लाईन, किंवा तुम्ही राऊंड फिगर 9.25 केलं तरी सुद्धा चालेल, कारण पाठीमागच्या भाग मध्ये कुठेही उभार वगैरे नसतं. ज्यावेळेस आपण इथे टक स्टिच करणार किंवा गळा स्टिच करणार ते ऑटोमॅटिक ह्या बाजूला पसरतं, हा पण पोर्शन ह्या बाजूला पसरतो, मग इथे फुगा तयार होतो. तो फुगा तयार होऊ नये त्याच्यासाठीच आपण इथे काय करणार आहोत अपर चेस्ट मध्ये मायनस करणार आहोत. तर इथे मी घेतला किती 9 Inch आणि एक लाईन आणि त्याच्या पुढे 1.5 Inch मार्जिन. आता राऊंड आपला किती आहे 17.5, तर 17.5चा आर्मोल राऊंड आपला हा साधारणतः 8.75 इंचाचा यायला पाहिजे. ओके, तर इथे मी काय करणार आहे अर्धा Inch आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यानंतर हा राऊंड आपल्याला ह्या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. तर इथे माझा राऊंड हा 8.75 Inch परफेक्ट आलेला आहे आणि त्याच्या पुढे 1.5 Inch मार्जिन ह्या पद्धतीने घेतला. आता काय करायचं, हलकंसं एकाच लाईनने हा राऊंड आहे ना या पद्धतीने हा सेप द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हलकंसं एक लाईनने फक्त असा आपला स्ट्रेट नाही राहत तर राऊंड मध्ये आर्मोल असतो, बरोबर. ते ह्या पद्धतीने ही गोलाई देऊन घ्यायची. गोलाई दिल्यानंतर आता कमरेचं मेजरमेंट टाकणार आहोत. कमरेचं मेजरमेंट इथे 33 चौथा भाग 8.25 Inch येणार आहे. 8.25 इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत. इथे 1 इंचाचा टक्स घेणार आहोत आणि 1.5 Inch मार्जिन ह्या पद्धतीने आपण मार्किंग केलं आणि इथे फिटिंगची लाईन आपल्याला ही ड्रॉ करून घ्यायची. बघा कशा पद्धतीने आपण हे मार्किंग करतोय. त्याच्यानंतर इथे टकची मार्किंग करायची. टकची मार्किंग करताना या पद्धतीने करायची. सेंटर काढलं. इथे हे अंतर किती आलेलं आहे, 4.5 आणि एक लाईन आलेलं आहे. 4.5 आणि एक लाईन इकडे पण मार्किंग केलं. वरती आपलं 4.5 Inch उंची असणार आहे टकची, तुम्ही 4 Inch पण घेऊ शकता, 4.5 पेक्षा जास्त घेऊ नका. ह्या बाजूला अर्धा Inch, ह्या बाजूला अशा पद्धतीने मार्किंग केलं आणि 1 इंचाचा संपूर्ण टक्स घेतला. त्याच्यानंतर इथून आपल्याला वरती घ्यायचंय, अर्धा Inch न घेता थोडक्यात मी इथे एक लाईन जास्त घेणार आहे, म्हणजे 0.75 इंचाला एक लाईन कमी, अशा पद्धतीने हे मार्किंग केलं. आता इथे आपण हे या पद्धतीने करायचं, ज्यावेळेस टक्स शिवणार ते बरोबर ऑटोमॅटिक खाली येतं आणि ते हलकसं 1-2 लाईनने काय करायचं, खाली यायचं. हा आर्मोल असा उतरत्या स्टेपमध्ये पाहिजे, जेणेकरून तुमचा आर्मोलमध्ये फुगा वगैरे रिंकल्स वगैरे तयार होत नाही, कपडा वगैरे गोळा तयार होत नाही आणि परफेक्ट असा आपला हा Blouse इथे बसतो. ते हे बघा, हे मी जे रेड कलरच्या पेनाने इथे मार्किंग करते तर हे आपलं काय होणार आहे, इथे मायनस होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण मार्किंग केलं. आता गळ्याची मार्किंग करून घेणार आहोत. तर गळ्याची मार्किंग करताना ज्यावेळेस तुमचा गळा हा डीप असेल, थोडासा पसरट असेल, अशा वेळेस तुम्हाला इथे शोल्डर ची पट्टी ही कमीत कमी 2.25 2.5 इंचापेक्षा जास्त ठेवायची नाही. 2.25 ची ठेवली, त्याच्यामध्ये silai मार्जिन, तर इथे आपली बघा silai मार्जिन 0.75 Inch, 0.75 Inch द्यायची, तर 1.75 इंचाची इथे आपली गळा रुंदी ही आलेली आहे. त्याच्यानंतर इकडनं आपली ही गळा रुंदी घेणार आहोत 3 Inch किंवा 2.75 Inch अशी तुम्ही इथे घेऊ शकता. तर 3 इंचापर्यंत आपण जास्तीत जास्त घेणार आहोत. आणि इथून मी स्ट्रेट लाईन ही ड्रॉ करून घेत आहे. लाईन ही ड्रॉ केल्यानंतर इथे आता काय करायचं, तुम्हाला जो पाहिजे तो गळ्याचा शेप इथे देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण गळ्याचा शेप देऊन घेऊया. इथे कोणताही गळ्याचा शेप तुम्ही देऊ शकता, असं काही नाही. मग अशा पद्धतीने शेप दिल्यानंतर आपल्याला काय करायचं, शोल्डरचा स्लोप द्यायचा आहे. तर गळा डीप असल्यामुळे इथे आपल्याला अर्धा इंचाचा गळ्याचा इथे स्लोप द्यायचा आहे ह्या पद्धतीने. बघा तर परफेक्ट आपला आर्महोल राऊंड किती घेतला आपण, 17.5. 17.5चा दुसरा भाग आता इथे घेतला आपण 8.75 Inch. 8.75 इंचाचा आर्महोल राऊंड परफेक्ट आलेला आहे. अपर चेस्ट, आता इथे आपण जे कटिंग केलं पाठीमागचा भाग हा अपर चेस्ट नुसार कटिंग केला जातो, इथे फुल बसचा वापर होत नाही. ओके, अपर चेस्ट इथे आपली किती आलेली 38. 38चा चौथा भाग घेतला आपण 9.5. तर इथे गळा आपला हा 11चा असल्यामुळे काय झालं, इथे आपण त्याच्यातून 3 लाईन वजा केला आणि मग आपण काय केलं, इथे छातीचं मेजरमेंट टाकलं तर आपलं 9.1 आलेलं आहे. ओके, 9 Inch आणि 1 लाईन आणि त्याच्यानंतर प्लस 1.5 Inch मार्जिन, या पद्धतीने आपण मेजरमेंट घेतला. कंबर इथे घेतला आपण 33, 33चा चौथा भाग घेतला इथे 8.25 Inch. त्याच्यानंतर 1 Inch टक्स घेतला, त्याच्यानंतर 1.5 Inch मार्जिन. इथे आपण अर्धा इंचाला एक लाईनच घेतलेला आहे, मी राऊंड फिगर अर्धा Inch टाकून देते. 4.5 Inch टक्स घेतला. या पद्धतीने आपल्याला काय करायचं, मार्किंग करायचं. आता बऱ्याच काही ना प्रश्न पडत असेल, जर इथे आमचा 7चा गळा असेल, 8चा गळा असेल किंवा 12चा गळा असेल, 10चा गळा असेल, 9चा गळा असेल, तर मग शोल्डर किती मायनस करायचं. तर प्रत्येक गळ्याच्या उंचीनुसार आपले शोल्डर हे वेगवेगळ्या पद्धतीने मायनस होतं आणि इथे अपर चेस्ट मध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने मायनस करतो. ओके, आणि शोल्डर सुद्धा इथे आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने मायनस होतं, तरच Blouse व्यवस्थित बसतात, नाहीतर Blouse हे आपले बऱ्यापैकी बिघडतात. आता इथे आपण कटिंग करून घेऊया. कटिंग करताना परफेक्ट हे कटिंग करायचं. उंची आपण किती घेतली होती, 14 अधिक 1 Inch, 15 इंचावरती आपण मार्किंग केलं होतं.
बघा ह्या पद्धतीने आपण काय केलं, कटिंग केलेलं आहे. आता बघा मी तुम्हाला इथे गळा कट करून दाखवते. बघा मी गळा कट केला. आता इथे मी तुम्हाला एक प्रयोग करून दाखवते. हे बघा आता मी हा टक्स इथे टीच केला, बरोबर. किती 1 इंचाचा टक्स आपण घेतलेला आहे, बरोबर. हा इथे व्यवस्थित फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्यानंतर बघा मी थोडंसं व्यवस्थित प्रेस करून घेते, हा म्हणजे सेट करून घेते. अशा पद्धतीने घेतला. इथे मी तिरकसमध्ये कट केला होता, स्केल ठेवून बघितली तर स्ट्रेट आलेला आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने सरळ यायला पाहिजे. आता इथे टेप ठेवला. ओके, टेप ठेवल्यानंतर बघा हा डिस्टन्स बघा, शोल्डर तुम्ही बघू शकता किती इथे गॅप पडलेला आहे. ऑटोमॅटिक हे थोडंसं कार्डशीट पेपरवरती कमी पसरलं, ब्लाऊज पीसावरती पुन्हा असं पसरणार आहे. मग काय होतं, इथे कपडा गोळा तयार व्हायला सुरुवात होते आणि फुगा पडतो, ते पडू नये त्याच्यासाठीच आपण इथे मायनस करून घेतलेलं आहे. तर इथे हा टक्स तसाच फोल्ड ठेवायचा. आता इथे बघा मी गळा कट केल्यानंतर याच्या सरळ भागामध्ये हा टेप पकडलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर 9.5 Inch माझा इथे मेजरमेंट परफेक्ट आलेला आहे. टक्स माझा जसं तसा फोल्ड आहे. तुम्ही इथे मी तुम्हाला केच पेनच्या सहाय्याने मार्किंग करून दाखवते. हे बघा 9.5 Inch, हवं असेल तर झूम करून बघा व्हिडिओ. इथे 9.5 Inch परफेक्ट आलं. आपण कटिंग कितीवर केलं होतं, 9.1 अशा पद्धतीने कट केलं, परंतु आपण मायनस करून मग कटिंग इथे केलं म्हणून गळा ऑटोमॅटिक पसरतो, हा बरोबर 9.5 इंचावरती बसतो. ठीक आहे, त्याचा रिझन जर आपण 9.5 इंचावरती कटिंग केलं असतं तर हे मेजरमेंट ऍक्च्युअली आपला 10 पर्यंत भरला असतं, म्हणजे पाठीमागचा भाग आपण हा 10 वरती कटिंग केला असता तर काय झालं असतं, तिथे तुमचं शोल्डर पण उतरला असता आणि आर्महोलमध्ये फुगा पडला असता, हा प्रॉब्लेम होतो. म्हणून गळ्याच्या उंचीनुसार कटिंग जर तुम्ही परफेक्ट केलं तर तुमचं ब्लाऊज हा कुठेही बिघडत नाही, 100% परफेक्ट बसतो. ठीक आहे, तर हे कॅल्क्युलेट तुम्हाला समजलं असेल. अजून काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. ओके, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर ह्या पद्धतीने आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता आपण हा गळा परफेक्ट कटिंग करून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने कटिंग केलं. आता हे जे शोल्डरचा स्लोप आहे ना, हा आपण नंतर फ्रंट साईडचं कटिंग केलं की त्यावेळेस बघणार आहोत. अशा पद्धतीने आपला हा बॅक साईडचा कटोरीचा पॅटर्न हा तयार झालेला साईडला ठेवून घेणार आहोत आणि फ्रंट साईडच्या कटिंगला सुरुवात करूया. आता फ्रंट साईडचं कटिंग करताना छातीचा उभार जास्त असल्यामुळे इथे आपल्याला कटिंग करताना काय करायचं, सर्वप्रथम उंची आपण घेणार आहोत. आता उंची इथे काय करायचं आपल्याला, आपलं बॅक साईडची उंची किती घेतली होती, 14 अधिक 1 Inch 16 इंचावरती आपण मार्किंग केलं होतं, सॉरी 15 इंचावरती आपण मार्किंग केलं होतं. मग इथे आपल्याला पुढच्या भागामध्ये काय करायचंय, साधारणतः ह्या पद्धतीने तुम्ही मार्किंग करा. हे बघा अशा पद्धतीने मार्किंग केलं तर छातीचं बऱ्याच वेळा आपण ह्या पद्धतीने कटिंग केलं, मग योग पट्टीमध्ये फक्त अर्धा Inch शिलाई मार्जिन वाढवतो आणि मग बऱ्याच वेळा ब्लाऊज काय होतं, Katori ही फुलबस्ट मध्ये व्यवस्थित परफेक्ट बसत नाही, योगपट्टी वरती चढते, हा प्रॉब्लेम होतो. मग काय करायचंय तुम्हाला, याच्यामध्ये पुढच्या भागामध्ये वाढवतानाच अर्धा किंवा पाऊण इंचाने काय करा तुम्ही पूर्ण उंचीमध्ये पुन्हा वाढवा, म्हणजे 5.75 इंचावरती मी इथे काय केलंय, हे कटिंग केलेलं आहे 5.75. ओके, अशा पद्धतीने मी मार्किंग केलं. पुन्हा आपण 0.75 Inch म्हणजे साधारणतः 1.75 Inch मार्जिन पुढच्या भागामध्ये मी एक्स्ट्रा वाढवून घेतलेली आहे. ओके, ह्या पद्धतीने घेतल्यानंतर आता इथे काय करायचं आपल्याला, शोल्डर घ्यायचा. आता आपलं जे शोल्डर होतं ते बॅक साईडचं शोल्डर मी किती घेतलं होतं, मायनस करून 5 Inch, बरोबर. तर बॅक साईडचं 5 Inch मायनस करून 5 शोल्डर आलं तर त्याच्यामध्ये आपल्याला 3 लाईन प्लस करायचंय, म्हणजे 5.25 किंवा 5.5ला एक लाईन कमी, अशा पद्धतीने मी इथे मेजरमेंट टाकणार आहे. तर मी 5.5ला एक लाईन कमी अशा पद्धतीने हे मेजरमेंट टाकलं. ओके, शोल्डरचं तर इकडे पण सेम त्याच पद्धतीने मार्किंग करायचंय.
6 इंचावरती इकडनं मार्किंग करणार आहे, इकडनं पण 6 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि इथे आपल्याला लाईन ही ड्रॉ करून घ्यायची. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने बॅकचं आणि फ्रंटचं गळ्याच्या उंचीनुसार आपण आता इथे शोल्डर ही ठेवली. इथे मी बघा छातीचं मेजरमेंट हे टाकून घेते, 9.5 परफेक्टच यायला पाहिजे आपल्या इथे. हे बघा 9.5 आलं की नाही, परफेक्ट आलेलं आहे. तर ह्या पद्धतीने काय करायचं तुम्हाला मेजरमेंट हे घ्यायचं. 9.5 आलेले म्हणजे शोल्डर आपण बरोबर सिलेक्ट केलेला आहे. जेवढं तुम्ही अप्पर चेस्ट मधून मायनस करता बॅक साईडला तेवढं शोल्डर मध्ये इथे प्लस करत जायचंय, म्हणजे तुमचं फ्रंट बाजूचं शोल्डर हे तुम्हाला मिळत जातं. या पद्धतीने आपण मार्किंग केलं. इथे अर्धा Inch हे क्रॉस द्यायचं ते तुम्हाला कंपल्सरी. आणि पुढची गोलाई आपली 0.75 इंचावरती द्या. हे बघा या पद्धतीने गोलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने गोलाई देऊन घेतली. 9.5 Inch आपल्या इथे आणि त्याच्या पुढे 1.5 Inch मार्जिन. आपले हे शोल्डर किती गेला, 5.5ला एक लाईन कमी, मात्र शोल्डर पट्टी ही सेम ठेवायची. अशा पद्धतीने गळा रुंदी वेगवेगळी येणार आहे. या पद्धतीने शोल्डर पट्टी आपण क्लिअर केली तर इथे गळा रुंदी बघा आता मोजून बघूया. तर ही 2.5ला एक लाईन कमी, बॅक साईडची गळा रुंदी 1.75 Inch आली, ती फ्रंट बाजूची जास्त आलेली आहे. आता गळ्याची उंची घेणार आहोत 7 ते 7.25 इंचावरती मी इथे मार्किंग करते, दोनच लाईन घेते एक्स्ट्रा. ओके, ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर इकडनं मी 2.5 2.75 इंचावरती 2.75 इंचावरती मार्किंग करते. थोडासा पसरट गळा घेणार आहोत. या पद्धतीने घेतलं आणि मग आपल्याला काय करायचं, इथे गोलाई देऊन घ्यायची. हाताने गोलाई दिली तरी सुद्धा परफेक्ट येणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने गोलाई आपण देऊन घेणार आहोत. गोलाई दिल्यानंतर आता आपल्याला इथे आपण अपर चेस्ट 38, पुढच्या भागामध्ये अपर चेस्ट आणि फुल बस्ट नुसार कटिंग केलं जातं. 38 घेतलं, त्याचा चौथा भाग घेतला आपण, तर किती आला 9.5. 9.5 इंचावरती प्रॉपर कटिंग केलं. इथे पुढच्या भागामध्ये मायनस करायचं नाही. ओके, आता आपला फुल बस्ट किती आहे, फुल बस्ट 39. 39चा चौथा भाग 9.75 Inch येतं. तर 9.75 इंचावरती आपण इथे उभा टक्स टाकणार आहोत. त्याच्यामध्ये 1 Inch प्लस करतो आपण उभा टक्स मध्ये. तर ह्या पद्धतीने 10.75 इंचावरती आपला हा मेन टक्स पॉईंट येणार आहे. ओके, त्याच्या खाली तुम्ही 12वा किंवा 13वा भाग घेऊ शकता. तर इथे 12वा किंवा 13वा भाग हा कशा पद्धतीने घ्यायचा ते आपण इथे बघणार आहोत. 39 भागिले 13, 3 Inch येतंय. ओके, 13ने केलं तर 39 भागिले 12, तर इथे 3.25. तर आपण 13ने घेणार आहोत तर 3 Inch या पद्धतीने मार्किंग केलं. आता जे आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यामधून आपल्याला काय करायचंय, इथे अर्धा Inch मायनस करायचंय. 13व्याने घेतलं आपण तर 3 Inch आलं. 3 इंचामधून आपल्याला अर्धा Inch मायनस केला तर 2.5 Inch येतं. तर 2.5 इंचावरती इथे आपण खाली मार्किंग करणार आहोत या पद्धतीने. मार्किंग केल्यानंतर ह्या पद्धतीने काय करायचं आपल्याला, कुठून मार्किंग करायचं हे बघा. हा आपला उभा टक झाला, तिथून आपण 13वा भाग घेतला, 13व्या भागामधून अर्धा Inch मायनस केला आणि हे झालं आपलं इथे सरळ लाईन ही ड्रॉ केली. ही सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर ही झाली आपली योगपट्टी. योगपट्टी 2.5 इंचाला एक लाईन कमी आलेली अशा पद्धतीने. आता ह्या लाईनवरती आपल्याला जी 13व्या भागाची लाईन असते त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, कटोरीचा मेजरमेंट टाकायचा. आता कटोरीचं मेजरमेंट कसं टाकायचं, 39 भागिले इथे आपल्याला 6 करायचं आहे. तर बघा इथे कॅल्क्युलेट सगळ्यांकडे आता मोबाईल असतं, 39 भागिले 6 केलं तर किती आलं 6.5. त्याच्यातून अर्धा Inch वजा करायचं आहे तर इथे 6 Inch येतं, तर 6 इंचाची कटोरी आपल्याला इथे घ्यायची बऱ्याच वेळा. तर मग आता हे 39 आपलं आहे. ओके, तर अशा पद्धतीने 6 इंचाची कटोरी तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे जर तुम्हाला कटोरीची रुंदी थोडी कमी करायची असेल, बऱ्याच वेळा मी 5.75 पण कटोरी घेत असते, तर इथे आपण 6 इंचावरती मार्किंग करणार आहोत, फॉर्म्युल्यानुसारच कटिंग करणार आहोत. ओके, ह्या पद्धतीने मार्किंग केलं, सरळ लाईन ही ड्रॉ केली, इथून 1 Inch वरती जाणार आहोत कंपल्सरी ऑल मापामध्ये. इथून फ्रंट पासून आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं किंवा 2.25 इंचावरती पण मार्किंग करू शकता. ह्या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचं तिरकस लाईनिंगचा आणि मग इथे आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने काय करायचं आपल्याला शेप देऊन घ्यायचंय. त्याच्यानंतर इथून 1 Inch वरती यायचं, 0.75 Inch पण घेऊ शकता. 6 इंचाचं सेंटर इथे 3 Inch येतं आणि इथे आपल्याला काय करायचं हा शेप हलकासा देऊन घ्यायचा, एका दोन लाईने खाली या, बघू शकता अशा पद्धतीने हा शेप आपण दिलेला गोलाईमध्ये द्यायचा आहे. आता जो आपण अर्धा Inch बॅक साईडला कटिंग केलं होतं तो आपल्याला इथे कटिंग करायचा आहे. फ्रंट भागामध्ये आपण थोडक्यात जास्त पण कटिंग केलं होतं, ठीक आहे. तर इथे आपल्याला काय करायचं अर्धा Inch ह्या बाजूला केला आणि ह्या बाजूला 2 लाईन अशा पद्धतीने आपण कटिंग 0.75 Inch आपण कमी करणार आहोत याच्यामध्ये, कारण पुढच्या भागामध्ये आपण थोडक्यात वाढवून घेतलेलं आहे. 0.75 Inch शिलाई मार्जिन ही जास्त वाढेल. तर इथे आपण काय करणार आहोत, हा इतका पोर्शन असणार आहे तो आपला काय होणार आहे मायनस होणार आहे. बघा अशा पद्धतीने मायनस होणार आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे कमरेचं मेजरमेंट टाकायचं आहे. कमरेचं मेजरमेंट इथे किती आहे 8.25, त्याच्यामध्ये 1 Inch टक्स ऍड करणार आहोत आणि 1.5 Inch मार्जिन. या पद्धतीने मार्किंग करायचं आहे आणि फिटिंगची लाईन ही ड्रॉ करायची. आता फिटिंगची लाईन आपण ही ड्रॉ केली. ओके, ड्रॉ केल्यानंतर फ्रंट बाजूचा आर्महोल मात्र आपण मोजलेला नाही तर तो मोजून घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने आर्महोल राऊंड आपला फ्रंट बाजूचा 9 Inch येते. ओके, तर 2 लाईन जास्त येते तर फ्रंट बाजूचा आर्महोल राऊंड हा खोलगट असतो, त्याच्यामुळे 2 लाईन एक्स्ट्रा आला तरी चालेल, परंतु जर जास्त अर्धा इंचापेक्षा एक्स्ट्रा येत असेल तर अशा वेळेस तुमचं आर्महोल मध्ये तुम्हाला इथे टक्स द्यायचंय. ओके, हे झालं आपलं इथे व्यवस्थित कटिंग झालेलं आहे. म्हणजे ह्या पद्धतीने जर तुम्ही मेजरमेंट घेतलं तर तुमची योगपट्टी फुल बस्टवरती चढत नाही आणि जे तुमचं मेजरमेंट आहे कटोरीचं मेजरमेंट ते व्यवस्थित पफमध्ये तुमचं हे व्यवस्थित छातीवरती बसतं. ठीक आहे, नाही तर बऱ्याच वेळा कटोरीचा टक्स हा इकडे तिकडे होतो तर तसं होत नाही. आता इथे आपण काय करणार आहोत कटिंग करून घेणार आहोत. बऱ्यापैकी तुम्हाला समजलं असेल शोल्डरचा स्लोप बॅक साईडचा भाग आपण ठेवून मग करणार आहोत. तर इथून हे परफेक्ट कटिंग करायचं आहे. या पद्धतीने कटिंग केल्यानंतर इथे पण आपल्याला काय करायचं हे कटिंग करायचं आहे.
बघा ह्या पद्धतीने कटिंग केल्यानंतर आता इथे आपल्याला ही कटोरी दुसऱ्या पेपरवरती वाढवायची. त्याच्या आधी आपण शोल्डरचा स्लोप देऊन घेऊया. ह्या पद्धतीने ठेवायचं आहे तुम्हाला आणि अशा पद्धतीने कटिंग करायचंय. बघा या होताना या ठिकाणी 2-3 लाईनचं काय करायचं, इथे कट करायचं तिरकसमध्ये. ठीक आहे, कट केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, ह्या ठिकाणी व्यवस्थित सरळ, ही बाजू माझी सरळ आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर इथे मी 1.5 इंचाने ह्या बाजूला एक लाईन सरळ ड्रॉ करते. कटोरी आपण 1.5 इंचाने वाढवणार आहोत. ज्यावेळेस तुमचा पफ जास्त असेल, छातीचा उभा जास्त असेल, त्यावेळेस पफ तुम्ही जास्त वाढीव करू शकता, परंतु इथे आवश्यकता नाही आता मला. या पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. आता याचा सेंटर जरी आपण इथे काढलाय तरी तुम्ही पुन्हा एक सेंटर, कारण आपण इकडे तिरकसमध्ये कट केलं होतं, तर पुन्हा एक सेंटर काढून घ्यायचं आहे. हलकंसं एखाद लाईन नाही ना पुढे सरकतो थोडंसं. ओके, ह्या पद्धतीने घेतला. आता ही मूळ कटोरी आपल्याला साईडला ठेवायची आहे बेसिक, आणि इथून आपल्याला 1.5 Inch खाली यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आता इकडच्या बाजूला सुद्धा आपल्याला 1.5 Inch घ्यायचंय आणि ह्या बाजूला सुद्धा 1.5 Inch. आता हे अंतर किती आहे ते मोजून घ्यायचं आहे. इथे अंतर आपलं 5ला एक लाईन कमी आहे, तर 5ला एक लाईन कमी अशा पद्धतीने इथे मार्किंग करायचं आहे. इकडे बरोबर 1.5 Inch घेतलेलं होतं आपण. शिलाई मार्जिन इथे अर्धा Inch घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या बाजूला पण अर्धा Inch शिलाईमध्ये घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे कटोरी वाढवून घेतलेली आहे. बघा कशा पद्धतीने तयार होत आहे. उभा टक्स आडवा टक्स आपला परफेक्ट येतो का नाही ते पुन्हा आपण चेक करून घेणार आहोत. आता इथे मी कटोरी ही कट करून घेत आहे, वाढवून झालेली आपली. बघा ह्या पद्धतीने घेतलं आपण. आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघा हे परफेक्ट आलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे आपण तुम्ही 1.5 Inch इथे घेतलं किंवा त्याच्यामध्ये थोडंसं वाढीव घेतलं 1.75 Inch तरी सुद्धा चालेल. 1.75 आणि वरती 3 इंचाचा टक्स आपण घेणार आहोत इथे. अशा पद्धतीने 3 इंचाचा टक्स इथे मी टाकलेला आहे. ओके, उभा टक्स हा प्रत्येक कस्टमरच्या हाईटवर डिपेंड असतो. असं नाही की तो फिक्स 1 Inch ऍड केला तर कधी कधी कमी उंचीला पण येतो टक्स. ठीक आहे, ह्या पद्धतीने घ्यायचं आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आपण हे फोल्ड करणार आहोत. फोल्ड केल्यानंतर इथे चेक करून बघायचं आहे. बघू शकता 4 इंचाला एक लाईन कमी येते, तर परफेक्ट आपला आडवा टक्स येतोय इथे ह्या पॉईंट जवळ. आता इथे मी पिन लावून घेते आणि पुन्हा तुम्हाला उभा टक्स पण मोजून दाखवते. कटोरीमध्ये आपला उभा टक्स आडवा टक्स परफेक्ट येतो का बघू शकता. इथे मी पिनअप लावून दाखवते.
आता हा भाग आपला असा असणार आहे, इथे जोडल्यानंतर परफेक्ट येत आपला. ठीक आहे, बघू शकता परफेक्ट येणार आहे आपला. तर ह्या पद्धतीने घेतल्यानंतर मी इथून तुम्हाला सेंटर पासून टेप ठेवून दाखवते. तर इथे 11 इंचावरती म्हणजे आपला हा जो टक्स आहे तो माझा 10.75 परफेक्ट आलेला आहे. किती? 10.75 इंचावरती माझा उभा टक्स परफेक्ट आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुमचा उभा टक्स पण परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने पण तुम्हाला काय करायचंय, कटिंग करायचंय. तर बघू शकता परफेक्ट असं आपण परफेक्शन मध्ये आज कटिंग केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने छोट्या मोठ्या टिप्स लक्षात घेऊन तुम्हाला इथे कटिंग करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. बाहीचं कटिंग तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे, त्या पद्धतीने कटिंग करायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण कटोरीचं कटिंग परफेक्ट केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि अजून काही शंका असतील तर ते मला तुम्ही विचारू शकता. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने कटिंग करून बघा. तुमचा जो फ्रंट बाजूला कटोरीचा भाग व्यवस्थित बसत नाही, पट्टी फुल छातीवरती चढते किंवा टक्स पॉईंट योग्य ठिकाणी निपल्स पॉईंटवरती बसत नाही म्हणून त्याच्यामुळे शोल्डर हा पुढे उतरतो, याचे कारण ह्या कटिंगमध्ये तुमचं सगळं प्रॉब्लेम ह्या कटिंगमुळे सॉल्व्ह होणार आहे. तर तुम्ही अशी कटिंग केली तर परफेक्ट येणार आहे. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.